निलेश पक्का गुंड, मी पक्का गुंड. टक्केवारी हा शब्द कधीच आमच्या मतदारसंघात आला नाही. का आला भाऊ प्रताप? प्रश्न मला हा येतो की लोकप्रतिनिधीचं काय चाललंय. या 10 वर्षामध्ये शेवगाव-पाथर्डी ज्यांना आम्ही निवडून दिलं, विधानसभेचं सदस्य केलं, त्यांनी या 10 वर्षात लेखाजोखा मांडावा. म्हणजे की 10 वर्षातली ही सत्ता तुम्ही जनतेसाठी न राबवता स्वतःच्या मोठेपणासाठी राबवली. या 50 वर्षात आमदार काय असतो हे दिसलं नसेल, हे 50 वर्षात आमदार तुम्हाला दाखवून दिले मात्र. या 50 वर्षात आमदार काय असतो हे दिसलं नसेल, हे 50 वर्षात आमदार तुम्हाला दाखवून दिले मात्र. मला पत्रकारांनी त्यावेळेस बाहेर आल्यावरती विचारलं, प्राजक्त दादा तनपुरे माझ्यासोबत होते, की एवढ्या पडझडतीच्या काळामध्ये तुम्ही शरद पवारांसोबत कसे? तर मी असं उत्तर दिलं होतं की शरद पवार हा माणूस राहिलेलाच नाहीये, शरद पवार ही व्यक्ती राहिलेली नाहीये, शरद पवार नावाचं विचाराचं विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठावरती मी निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे. तो विचार शेतकऱ्याच्या भल्याचा विचार आहे, तो विचार बहुजनाच्या हिताचा आहे, तो विचार महाराष्ट्राच्या भल्याचा आहे. आणि मग जयपराजय हा माझ्यासाठी महत्वाचे नाही आहे. आणि मी दरवेळेस तात्या कानावरून वारं गेलं ज्याला म्हणतो, दर निवडणुकीत कसं झालं, कानावरून वारं गेलं शिवाजी अनिल, आणि म्हणून लोकांनी मला नाकारलं नाहीये. एक योग असतो, नशीब असतो, कदाचित तिथं कुठे कमी पडलो मी. म्हणून माझ्या आयुष्यात मी मगाशी कोणतरी बोललं, मी कोणशी राजकारण काय कोणतरी बोललं, मला वाटतं बद्री कोणतरी बोललं, मल्हारी बोललं, ही लोकशाही आहे, लोकांना अधिकार आहे, तो स्वीकारला पाहिजे, अंतःकरणातनं स्वीकारला पाहिजे. कालच्या लोकसभेचा निकाल सुद्धा अजून काही जणांना पचनी पडत नाही असं लोक म्हणतायत. कालच्या लोकसभेचा निकाल सुद्धा अजून काही जणांना पचनी पडत नाही असं लोक म्हणतायत. प्रशासनाकडे काम करण्याची एक हातोटी लहानपणापासून पाहिलेली आहे आणि म्हणून मी सत्तेला कधीच महत्व दिलं नाही आणि म्हणून मी टिकून आहे, म्हणून मी निराश नाही. मला लोकांमध्ये राहणं आवडतं. मी आज गेले अनेक वर्ष सातत्याने फिरतोय, खरं आहे. मला वाटतं एका एका गावात मी किमान 20-25 वेळा तर येऊन गेलो. प्रताप किती वेळा आलो मी कोरडगावात. आणि मला हे जाणवतं की जर एवढ्या छोट्या छोट्या कामासाठी सकाळी 7 वाजता माझ्या दारात 20-25 लोक येतात, तर याचा अर्थ तर प्रशासन काम करत नाही, याचा अर्थ तर प्रशासन काम करत नाही. माझ्या सेतू कार्यालयात माझ्या माणसाला, माझ्या तालुक्यातल्या गरीब माणसाला 10-10 चक्कर मारावं लागत आहेत साध्या एका उत्पन्नाच्या दाखल्यासाठी. माझ्या एखाद्या शेतकऱ्याच्या गावातली डीपी गेली तर 15-15 20-20 दिवस त्याला रडावं लागतं, वर्गणी गोळा करावं लागते.
लाईट गेली तर 3-3 आठवडे लाईट नाही म्हणून त्याला कोणी बोंबलं तरी ऐकत नाही. पोलीस स्टेशनला खोटा नोटा गुन्हा दाखल झाला त्याची पिळवणूक होत आहे. साधा पंचायत समितीच्या जिल्हा परिषदच्या कामासाठी पंचायत समितीच्या बीडीओच्या दारात जाऊन 10-10 वेळा चक्रा मारावं लागतात, तरी त्याचं काम हलत नाही. प्रश्न मनात हा येतो की लोकप्रतिनिधीचं काय चाललंय, लोकप्रतिनिधीचं काय चाललंय? हे काम लोकप्रतिनिधींचं आहे. म्हणजे याचा अर्थ प्रशासनावरती वचक नाहीये तुमचा, म्हणजे याचा अर्थ प्रशासनावरती वचक नाहीये तुमचा. आणि मग मी ही जाणीव ठेवतो की लोकांचा आधार बनून राहावं लागणार आहे आपल्याला. आणि तुमचं कौतुक पण आहे. तात्या, तुम्ही आम्हाला पाठ आमच्या ह्या लोकांची शाबासकी ठेवा. आज आम्हाला तुमच्या जिल्हाध्यक्ष आहेत, आम्हाला तुमच्या शाबासकी पाहिजे. 62,000चं मताधिक्य थेट 7,000पर्यंत आणलं, ह्या पठ्ठ्यांनी आणलंय, ह्यांनी आणलं. इथं जे आहेत आणि आज इथं जे नसतील ते बाहेर आहेत, यांची कर्तबगारी आहे. पण तुमचा रेटा असा बसला की हा इथला उमेदवार खटकन जाऊन पार्लमेंटमध्ये बसला आणि इंग्रजी शपथ घेऊन मोकळा झाला. पण तुमचा रेटा असा बसला की हा इथला उमेदवार खटकन जाऊन पार्लमेंटमध्ये बसला आणि इंग्रजी शपथ घेऊन मोकळा झाला. आणि मग तो आमदार झालो की काय शिंग फुटत आहेत. मग माझ्या ह्या मायबाप सरकारमधले जे तुमच्या आमच्यातच आमदार होऊन मंत्री झालेत, आमदार झालेत, त्यांना कळत नाही की ही पीक विमा योजनेत मूलभूत बदल करण्याची गरज आहे. ते मूलभूत कंपनीला करायला भाग पाडा ना तुम्ही. या 10 वर्षामध्ये शेवगाव-पाथर्डीत ज्यांना आम्ही निवडून दिलं, विधानसभेचं सदस्य केलं, त्यांनी या 10 वर्षात लेखाजोखा मांडावा. मी तर अनेक वेळा सांगितलं की तुम्ही या माईकवर, मी या माईकवर, तुमचं सगळं काय घेऊन यायचं घ्या, माझ्या हातात मी कागदच ठेवणार नाही. मांडा इतके कोटी, बर आपण लगेच जाऊ. अरे जो रस्ता तुम्ही 1 वर्षापूर्वी मंजूर केला, नारळ फोडलं, त्यातले 90% रस्ते झाले नाहीत आणि जे झाले ते रस्ते संपूर्ण उखडलेत. गुणवत्तेचं काय, गुणवत्तेचं काय, गुणवत्तेचं काय, टक्केवारी. तर दुर्दैव माझ्या शेवगाव पाथर्डीला एक मोठा वारसा आहे, मोठी परंपरा आहे, मोठी परंपरा आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघ जो आहे शेवगाव तालुका, पाथर्डी तालुका, आम्हाला गौरवशाली परंपरा, आम्हाला अभिमान आहे आमच्या परंपरेचा. तुमच्या शेजारी बसलेले तालुका अध्यक्ष बाळासाहेब भारदेंचे नातू आहेत की ज्यांनी या भागाचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं, विधानसभेचे अध्यक्ष होते, सहकार मंत्री होते अनेक वर्ष, आणि हरिभक्त परायण म्हटलं जायचं त्यांना. निवृत्तीनंतर देखील पंढरपूरच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष होते, उत्कृष्ट कीर्तनकार, प्रवचनकार होते. हे आमचे आमदार होते. जाऊ द्या राजकारण 2 मिनिटं बाजूला सोडा.
स्वर्गीय वकीलराव लंघे पाटील आमच्या या भागाचं प्रतिनिधित्व करत होते. स्वर्गीय मारुतराव घुले पाटलासारख्या माणसाने या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. जे योग्य त्याला आम्ही योग्य म्हणणार. आदरणीय ज्याला राजकारणातला अत्यंत संत माणूस म्हणून ओळखलं जातं, जुन्या पिढीला माहीत असेल, नव्या पिढीला माहीत नसतं, हे आदरणीय संभाजीराव फाटके साहेब असतील, स्वर्गीय बबनराव ढाकणे साहेब असतील. एवढी मोठी वैभवशाली परंपरा आहे. पण इतक्या वर्षात माझ्या बरोबरचे आता इथं आहेत काही ज्येष्ठ मंडळी आहेत, टक्केवारी हा शब्द कधीच आमच्या मतदारसंघात आला नाही. का आला भाऊ प्रताप? ऐकलं कधी आपण? शंकर तू लहान आहे अजून वाईन भाई, टक्केवारी का कोई था क्या इधर अपने इधर? आता आमच्याकडे टक्केवारी शिवाय काहीच बोललं जात नाही. खरं खोटं आहे? खरं खोटं आहे? आता आमच्याकडे टक्केवारी शिवाय काहीच बोललं जात नाही. खरं खोटं आहे? खरं खोटं आहे? या मतदारसंघात सगळ्यात महत्वाचा भाग हा पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी आहे. त्या शेतीच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी झालेल्या योजना देखील तुम्ही 10 वर्षात पूर्ण करू शकले नाही. म्हणजे की 10 वर्षातली ही सत्ता तुम्ही जनतेसाठी न राबवता स्वतःच्या मोठेपणासाठी राबवली. महाराष्ट्र जर पूर्ण परत जागेवरती आणायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात आणल्याशिवाय महाराष्ट्र परत पहिल्या जागेवर येणार नाही, प्रगतीकडे जाणार नाही. महाराष्ट्र जर पूर्ण परत जागेवरती आणायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात आणल्याशिवाय महाराष्ट्र परत पहिल्या जागेवर येणार नाही, प्रगतीकडे जाणार नाही, हे निश्चित आहे. मग मी गणमेळावे घेतले होते, आठवत असेल. दुसरा मी राऊंड घेतला, गाव चलो घर चलो. प्रत्येक गावात मी जवळपास प्रत्येकाच्या दारात जाऊन भेटून आलो. मी 2 जुलैपासून शिवार फेरी या नावाने दौरा सुरू करतोय. मी 2 जुलैपासून शिवार फेरी या नावाने दौरा सुरू करतोय, 247 गावांचा. मला काही भाषणं ठोकायची नाही आहेत. मी प्रत्येक ठिकाणी येऊन ज्याला घोंगडी बैठका म्हणतो त्या बैठका घेऊन इश्यू समजून घेणार आहे, प्रश्न समजून घेणार आहे. मी एवढंच सांगेल, मला संधी मिळाल्यानंतर या 50 वर्षात आमदार काय असतो हे दिसलं नसेल, ते 50 वर्षात आमदार तुम्हाला दाखवून दिले मात्र प्रामाणिक होतो. मला संधी मिळाल्यानंतर या 50 वर्षात आमदार काय असतो हे दिसलं नसेल, ते 50 वर्षात आमदार तुम्हाला दाखवून दिले मात्र प्रामाणिक होतो. मला काही लोभ नाही आहे, मला काही तुम्हाला कळतंय, 14 साली सत्ता फेकून मी बाहेर पडलेलो आहे, विचारासाठी बाहेर पडलो, काही इश्यूजवर बाहेर पडलो, स्वाभिमानानं बाहेर पडलो. पण त्याला काय सत्तेचा मोह आहे?
पण मला जिद्द आहे की या मतदारसंघामध्ये पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू येतो. पाण्याचा विषय मला बघायचा आहे आणि छोट्या छोट्या इश्यू येतो की छोट्या छोट्या विषय फक्त लोकप्रतिनिधीच्या दुष्काळ म्हणजे दुर्लक्षपणामुळं छोटे छोटे प्रश्न आजही शिल्लक आहेत त्या तालुक्यात, की जे प्रश्न सहज सुटायला पाहिजे होते. आणि म्हणून मला काम करण्याची जिद्द आहे, मला काम करण्याची इच्छा आहे. आणि म्हणून ह्या विचारातनं मी 2 तारखेला जे गाडीत बसल तर पुढच्या शेवटच्या लढाईच्या दिवसापर्यंत मी तुमच्यात असणार आहे, मी माझ्या कुटुंबात नसणार आहे. तर पुढच्या शेवटच्या लढाईच्या दिवसापर्यंत मी तुमच्यात असणार आहे, मी माझ्या कुटुंबात नसणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या लढाईला आपल्याला प्रत्येकाला सज्ज राहायचं आहे, एवढंच सांगेल. मी तुमच्यासोबत आहे. कोणीतरी मगाशी म्हटलं का ते याद्या कोण शंकर कोणतरी म्हणत होतं याद्या करू राहिले. मग निलेशन मी परत सांगतो, निलेशने अनेक वेळा सांगितलं, मी सांगतो निलेश हे पक्का गुंड, मी पक्का गुंड. मग निलेशन मी परत सांगतो, निलेशने अनेक वेळा सांगितलं, मी सांगतो निलेश हे पक्का गुंड, मी पक्का गुंड आहे. गरीब माणसासाठी जिथं गरीबावर अन्याय होईल तिथं आम्ही कोणाच्या बापाला मोजीत नाही. कोणालाही याद्या करायच्या त्या करू द्या. अनेक राजे आले आणि रंक झालेले आहेत, तसं इथं काही घाबरायची गरज नाही. ज्या क्षणी माझ्या माणसाला त्रास होईल, ज्या क्षणी माझ्या सहकार्याला अडचण निर्माण होईल, त्या क्षणी तो प्रताप ढाकणे त्याच्यासाठी उभा असेल, हा प्रामाणिक शब्द तुम्हाला देतो. त्या क्षणी तो प्रताप ढाकणे त्याच्यासाठी उभा असेल, हा प्रामाणिक शब्द तुम्हाला देतो.